प्राथमिक शाळा गोंडूळ समस्त गावकरी मंडळी यांच्यातर्फे जो माझा एक छोटेखानी सत्कार केला त्याबद्दल खरंच मला तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद द्यावासा वाटतो. बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांनी सत्कार केला तर त्याचं काय वाटत नाही, पण आपल्या घरातल्या माणसाने जर कौतुकाची थाप दिली तर डोळ्यात माणसाला अश्रू येतात, खूप बरं वाटतं. मला वाटतं ते काही जी बरं वाटण्याची गोष्ट आहे ना, ती मला जाणवली की माझ्या गावाशेजारच्या गावाने, माझ्या शाळेशेजारच्या शाळेने आपुलकीने जो काही जिव्हाळ्याने जो कार्यक्रम आयोजित केला, सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल खरंच मी या तुमच्या ऋणात राहू इच्छितो. आणि या आपल्या गावाची, आपल्या या शाळाची खूप चांगली अशी परंपरा आहे. या अगोदरही तुम्ही काही खूप चांगल्या लोकांना सन्मानित केलं आहे. मी अनेक वर्षापासून या शाळेमध्ये येतोय, या गावामध्ये येतोय. हा जो काही गावाचा परिसर आहे, ती गावाची जी काही शाळा आहे, एक उत्कृष्ट शाळा म्हणून ही नाव रूपाला आलेली आहे. अशा शाळेमध्ये मला यावंसं वाटलं, अशा शाळेमध्ये मला सन्मानित केलं, त्यामुळं मला खूप आनंद झाला, मला खूप छान वाटलं. एक आनंदाची गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की आताचा जो काही पक्षीमित्राचा सरांनी उल्लेख केला, काल भारत सरकारने जी एक मोठी यादी केली पद्मविभूषण, पद्मश्री पुरस्काराची, त्यामध्ये भारतामधला एक उत्कृष्ट एक पक्षी अभ्यासक, पक्षीतज्ञ मारुती चितमपल्ली सर यांना कालच पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झाला. आणि त्याच पूर्वसंध्येला हा जो काही सन्मान केला, मला वाटतं की माझा हा एकट्याचा सन्मान नसून तो सन्मान मी मारुती चितमपल्ली यांना अर्पण करतो, कारण हा पुरस्कार त्यांचा आहे खरं तर. डॉक्टर सलीम अली यांनी खूप मोठं जागतिक स्तरावरचं काम केलं. आपल्या भारतामध्ये पक्षीतज्ञ मारुती चितमपल्ली यांनी काम केलं आणि त्यांच्यानंतर आमच्यासारखे असे अनेक माणसं आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये की जे पक्षावर काम करतात, प्राण्यावर काम करतात. जिवंत माणसावर तर कुणी काम केलं, परंतु ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना काही सांगता येत नाही, अशा या पक्षांवर, प्राण्यावर जी काही भूतदया आहे, संत तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, भूतदया काही पशुचे पलान तानेल्या जीवन वना माझी. ही जी गोष्ट आहे संतांनी सांगितलेली, मला वाटतं की तीच गोष्ट मी करतोय. संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकोबाराय असतील, संत निळोबाराय असतील, इथपासून ही परंपरा आपल्या परभणीपर्यंत संत मोतीराम महाराज असतील किंवा इतर सगळे संत, यापर्यंत ही जी परंपरा आहे तीच मला वाटतं परंपरा आम्ही वेगळ्या पद्धतीने आम्ही काम करतोय. मग तुम्हाला सुद्धा असं काम करता येईल. नुसतं फक्त आवड म्हणून नाही करायचं तुम्हाला, मुलांना, तुम्हाला यामध्ये करिअर सुद्धा करता येतं. तुम्हाला पक्षीशास्त्रज्ञ होता येतं, तुम्हाला प्राणीशास्त्रज्ञ होता येतं, तुम्हाला कीटकशास्त्र, वनस्पतीशास्त्रज्ञ असे अनेक काही फील्ड आहेत की तो तुम्हाला या करिअरच्या संधी उपलब्ध करून देतील. मी फक्त माझ्यासाठी गोष्ट नाही करत, ही मी तुमच्यासाठी गोष्ट करतोय, येणाऱ्या पिढीसाठी गोष्ट करतोय. आणि मग मी एकटा काहीच करू शकणार नाही. तुमच्या शाळेतील जर काही पक्षीमित्र तयार झाले, तुमच्या शाळेतूनच काही वृक्षमित्र तयार झाले, तर ही जी काही पृथ्वी आहे ही खूप सुंदर होईल.
आपल्या भारत देशामध्ये जर प्रत्येकानं 10 झाडं लावले तर किती करोड झाडं होतील आणि मग काश्मीर सारखा आपला सुद्धा भाग होईल एवढा सुंदर. आपण झाडे लावूया, झाडे जगूया. आपल्या शाळेच्या परिसरात खूप खूप असे झाडं आपल्या आपल्या शेताच्या बांधावर लावू. ही पृथ्वी आपण खूप सुंदर करू. आपण झाडं लावले की त्यांना पक्ष्यांना राहायला जागा मिळेल, झाडं लावले की आपण प्राण्यांना पण राहायला जागा मिळेल. आपल्यासारखं सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, मग तो जगण्याचा अधिकार आपण सगळ्यांना देऊया, एवढंच मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. माझ्यासोबत माझे सहकारी श्री लिपारे सर आणि टेके मॅडम यांच्या जोडीशिवाय किंवा यांच्या सोबतीशिवाय, यांच्या सहकार्याशिवाय मी काहीच करू शकणार नाही. आपल्या घरातला कोणताही माणूस एकटा काहीच करू शकत नाही. आपले वडील जरी म्हणाले मी एकटा करतो, तर वडील नाही करू शकत सगळे एकटे. शेतीमध्ये काम करतील, मग स्वयंपाक ताईला करावं लागेल घरी, मग शाळेत जायला लेकरांना जावं लागेल, भजनाला आजोबांना जावं लागेल. वडील सगळ्या ठिकाणी नाही फिरू शकणार, तसं सगळ्या ठिकाणी मी एकटा काम नाही करू शकणार. मग त्यामुळे माझं काम लिपारे सर करतात, माझं काम टेके मॅडम करतात, त्यांचं काम मी करतो. हे एकमेकांचे काम आपण करत गेलो तरच आपला भारत देश पुढे जाईल असं मला सांगावं असं वाटतं. माझा सन्मान केला, मला बोलवलं, याबद्दल मी आपले मनपूर्वक धन्यवाद देतो. शालेय स्थापन समितीचे अध्यक्ष, गावचे सरपंच, मुख्याध्यापक यांचे मनपूर्वक धन्यवाद.